विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माननीय श्री नितीन भैया डांगे, चाकूर तालुक्याचे युवा व तडफदार नेते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर, माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांचे आमरण उपोषण सुरू. तारदाळ-खोतवाडी या दोन गावांसाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 53 कोटीची योजना मंजूर झाली आहे. या योजनेची प्रत्यक्ष कामाची सुरुवात मागील 2 ते 2.5 वर्षापूर्वी झालेली असून देखील अद्याप सदर योजनेचे काम पूर्ण झालेलं नाही.
सदर काम पूर्णत्वाची तारीख 31 मार्च 2025 अखेर होती, तरीही संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांच्या हलगर्जीपणामुळे हे काम रखडलं आहे. त्यामुळे तारदाळ खोतवाडीच्या ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. मक्तेदार व लोकप्रतिनिधी यांच्या समन्वय अभावी ही योजना पूर्णपणे रखडलेली आहे, असा आरोप उपोषणकर्ते विनोद कोराणे यांनी केला आहे. एकूणच ही जलजीवन मिशन योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यामुळे गुरुवारी 31 जुलैपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विनोद कोराणे यांनी आमरण उपोषण सुरू केले. उपोषणाचा आज पहिला दिवस आहे. तारदाळ-खोतवाडी जलजीवन मिशन योजना गेली वर्षभर या ना त्या कारणाने गाजत आहे. वेळोवेळी विनोद कोराणे व त्यांच्या शिष्टमंडळाने वारंवार संबंधित मक्तेदार अधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याशी संवाद साधून यावर तोडगा काढण्याची मागणी केली होती. या घटनेलाही तब्बल एक महिना लोटला तरीही जलजीवन मिशन योजनेचे काम जैसे ते आहे. त्यामुळे या योजनेचा एकूणच कारभारावर प्रश्नचिन्ह उभा होत आहे. योजनेच्या मुख्य जलवाहिनीचे काम दानोळी ते तारदाळ फिल्टर हाऊसपर्यंत पूर्ण करणं, फिल्टर हाऊसवरील संपाचे काम पूर्ण करून ताब्यात देणे, पाण्याच्या टाकीचे कामे चालू करून लवकरात लवकर पूर्ण करणे, खुदाई केलेल्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू करणे तसेच दोषी अधिकारी व मक्तेदार एल्गार केला आहे. उपोषणस्थळी अनेकांनी उपस्थिती दाखवीत आपला पाठिंबा जाहीर केला. जीवन प्राधिकरण अधिकारी मनीष पोवार, शैलेंद्र सोलनकर, SA Undale यांनी सायंकाळी 5च्या सुमारास उपोषणकर्ते यांची भेट घेऊन चर्चा केली. परंतु विनोद कोराणे हे आपल्या मागण्यांवर ठाम राहिल्याने उपोषण सुरूच राहिलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
साहेबांनी की नाही सगळ्यांना सक्त सूचना दिल्या होत्या की प्रत्येक गोष्टीचं तुमचं ऑफिसचं रिपोर्ट त्यांना जावं आणि 1.5 महिन्यात सर्व कामं शिवणी असे बोललेले की सर्व कामं 1.5 महिन्यात सुरू करावी. याबद्दल तुम्ही काय पाठपुरावा केला आणि कोणती कामं तुम्ही सुरू केला आजपर्यंत?
आता जलशुद्धीकरण केंद्राचं काम बंद होतं, ते सुरू झालं आहे.
कोणत्या भागाचं?
जलशुद्धीकरण केंद्रात. नंतर ते आपलं दानोळीपासून इकडे येणारी जी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनची जी गॅप होती, त्यानंतर आपण त्यातले गाय गॅप गाठले. आता फॉरेस्टचा जो प्रस्ताव होता जो त्यावेळेला तालुका लेवलला होता आणि त्यांना काय कागदपत्राची त्यांच्याकडे अपूर्णता होती, तर त्याचा पण पाठपुरावा करून त्यांना ते पेपर्स देऊन तो प्रस्ताव आता जिल्हा लेवलला आलेला आहे. आता यात फॉरेस्ट आपलं एक नशीब कसं आहे की बरेचसे फॉरेस्टचे प्रस्ताव हे मंजूर जातात नागपूरला, पण आपल्या या केसमध्ये तो या जिल्हा लेवलला मंजूर होऊ शकते आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे ती त्याला मंजुरी देते. आता DFO साहेबांच्याकडे प्रस्ताव गेलेला आहे. आता आम्ही असं ठरवलं की उद्या सरपंच साहेब तुमची बॉडी आणि आम्ही सगळे मिळून आम्ही DFO साहेबांची भेट घेणार आहे. तिथून जर कलेक्टर साहेबांची वेळ मिळाली तर त्यांना भेटू आणि इथलं परिस्थिती गांभीर्य साहेबांचं उपोषण त्यांना सगळ्यांना सांगून लवकरात लवकर हा प्रस्ताव मंजूर करावा आपण त्यांना विनंती करू.
6 जूनच्या बैठकीत सीओ साहेबांनी असं सांगितलं होतं की फॉरेस्टचा विषय जो आहे तो 15 दिवसात मी निकाली लावतो, सीओ साहेबांनी स्वतः सांगितलेलं.
नाही, बरोबर आहे की खरं, पण तो नाही, तो आता कसं बघा साहेब, तो जिल्हा आणि एक तुम्हाला माहिती असेल आता त्या त्या गोष्टींची कागदपत्राची पूर्तता पण करणं आवश्यक असतं.
पण ह्या गोष्टीला 1.5 महिने झाले.
आता त्यांची मिटिंग झाल्यानंतर मग तिथल्या तालुका लेवलच्या अधिकाऱ्यांच्या सोबत आमच्या अधिकारी जाऊन तुमचे लोक होते, ग्रामपंचायत लोक होते, जागेवर जाऊन त्यांची पाहणी केली. त्यांचे जे मंजुरीच्या ह्याच्यात जे जे काही टप्पे आहेत एक एक टप्पा करत आपण वरती आलो आहे आणि आज ते कसं जिल्हा लेवलला म्हणजे त्या शेवटच्या टप्प्यात गेलेलं आहे. आता DFO साहेबांच्याकडनं त्याला यस म्हणून मिळालं की जिल्हाधिकारी साहेबांच्या समोरची जी कमिटीची बैठक असते त्या बैठकीत तो विषय ठेवतात आणि त्याला मंजुरी दिली की त्याला मंजुरी मिळते.